चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अनियंत्रित झालेल्या ट्रकनं ट्रेलरसह दोन कारला धडक देऊन त्यांचा चक्काचूर केला. हा अपघात रविवार दिनांक बारा रोजी दुपारी महामार्गावर बिजासन घाटात घडला. अपघातात जळगाव येथील तीन जण जखमी झाले. अपघातामुळे महामार्गावरील वाहतुकीची कोंडी झाली होती. बिजासन घाटात पोलीस चौकीसमोर ट्रक यू पी बेचाळीस बी टी चौऱ्याऐंशी वीस चालकाचं नियंत्रण सुटून तो अनियंत्रित झाला. त्यातील गतिरोधकावर ट्रकनं पुढे जाणाऱ्या ट्रेलरला एम ए पी झिरो नऊ जी एच पंच्याहत्तर अठ्ठेचाळीसनं जोराची धडक दिली. पाठोपाठ स्कॉर्पिओ एम एच अठरा बी झेड पंचवीस अकरा व टोयोटा कार एम एच एकोणीस बी जे तीस एकोणसाठ यांनाही धडक देऊन ट्रकने त्यांचा चक्काचूर केला. विशेषतः टोयोटा कारची अवस्था अत्यंत विदारक झाली. कारचे दरवाजे तोडून जखमींना बाहेर काढून रुग्णालयात पाठवण्यात आले. इतर वाहनांमधील प्रवाशांना किरकोळ जखमांवर निभावले. बिजासन पोलीस चौकीचे प्रभारी धनेश्वर पाटील आणि सहकारी यांनी घटनास्थळी पोहोचून मदत कार्य केलं. अपघातामुळे शिरपूरकडे येणाऱ्या रस्त्यावर वाहतूक खंडित झाली. ती दुसरीकडून वळवल्यानंतर अपघातग्रस्त वाहनं तेथून काढण्यात आली. Majha Khandesh news bureau, Shirpur.